हॅलो फ्रेंड्स, Sanjivanis रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या वाटणाची शेवग्याची रस्सा भाजी. चला तर आपण याची सोपीशी रेसिपी पाहूया. त्यासाठी शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. शेवग्याच्या शेंग्याचे छान बारीक बारीक तुकडे करायचे आणि अशा प्रकारे क्लीन करून प्रत्येक छोटे छोटे तुकडे करायचे. त्याचे जे ग्रीन भाग आहे तो काढून टाकायचा, म्हणजे आपले शेवग्याची शेंग छान शिजते पण आणि टेस्टी पण लागते. मी पाहू शकता मी कसे काढले आहे त्याचे साईडचं ग्रीनवालं, अशा छान क्लीन केले आहेत. आपण आता त्याला पाण्याने वॉश करून घेऊया. मी वाटण्यासाठी कांदा, खोबरं, आलं लसूण घेतलं आहे आणि ते गॅसवर डायरेक्ट भाजून घ्यायचं आहे. जाळावरती आपण सगळ्या साईडनी भाजून घ्यायचं आहे. चिमट्याने काढायच्या आपल्या सगळ्या वस्तू ज्या भाजल्या आहेत, कांदा, आलं, लसूण आणि खोबरं, आणि त्याच्यामध्येच हिरवी कोथिंबीर घालायची आणि आपण छानसं वाटण वाटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये तेल घालायचं आहे, हिंग घालायचं फोडणीसाठी, जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडू लागली की वाटण टाकायचा आणि वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मी कढीपत्ता वरनं टाकला आहे, कारण की कढीपत्ता अगोदर टाकला तर कलर चेंज होतो कढीपत्त्याचा. हा वाटण आपण छान परतून घ्यायचं आहे. जेवढं वाटण छान परततं तेवढी भाजी टेस्टी लागते आपले. त्याच्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, मटण मसाला, हळद आणि छान परतून घ्यायचं आहे. मटण मसाला जास्त घातला तरी चालेल थोडा, कारण की मटण मसाल्याने जास्त टेस्ट येते. आणि छान तेल सुटेपर्यंत वाटण परतून घ्यायचं आहे.
आता आपण शेंगा घालायच्या आहेत, त्या देखील वाटणामध्ये छान परतून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत शेंगाचा वास सुटत नाही तोपर्यंत शेंगा परतून घ्यायच्या, म्हणजे आपल्या भाजीला छान शेवग्याचा फ्लेवर येतो. तुम्ही पाहू शकता आपली भाजी दिसायला खूपच सुंदर दिसते आहे. छान परतून घेतलं आहे आपण शेंगा वाटणामध्ये आणि आता पाणी टाकायचं आहे. मी पाणी गरम करून घेतलं होतं. गरम पाणी टाकायचं म्हणजे भाजीची टेस्ट कमी होत नाही. चवीनुसार मीठ घातलं आहे. उकळी आल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनटं शिजवून घ्यायची आहे आपली शेंग. आपली शेंग पूर्णपणे शिजलेली आहे. आता कोथिंबीर टाकूया वरनं आणि मिक्स करूया. अशी रस्सा भाजी छान तयार होते. खूप सुंदर भाजी बनली आहे आपली आणि खूप टेस्टी देखील लागते. चला तर आपण सर्विंग प्लेटमध्ये मी भाकरी घेतली आहे. आपण बनवलेली शेवग्याची शेंग्याची भाजी घेतली आहे. भात घेतला आहे. काकडी, टोमॅटो आणि बीट देखील घेतला आहे मी. वरण आणि शेंगदाण्याची चटणी. तर खूप साधी आणि सिंपल पण छान टेस्टी थाळी तयार झाली आहे आपली. तर तुम्हाला जी ही शेवग्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.